युक्रेन-रशिया युद्ध रोखलं, मग विनेशबाबत घडलं तेही रोखायला हवं, जयंत पाटलांचा मोदींवरच निशाणा. काही महिन्यांपूर्वी स्वतःच्या न्याय हक्कासाठी दिल्लीतील जंतर मंतरवर आंदोलन करून लढा देणारी भारतीय कुस्तीपटू विनेश फोगाटने 50 किलो वजनी गटातून भारतासाठी पदक फिक्स केलं. विनेशने 50 किलो वजनी गटाच्या फायनलमध्ये धडक दिली होती. आज रात्री 10 वाजता फायनलचा सामना खेळवला जाणार होता. मात्र सामन्यापूर्वी विनेशचं वजन करण्यात आलं, पण दुर्दैवाने तिचं वजन काही ग्रॅम जास्त भरलं. वजनाची अट ओलांडल्यामुळे विनेश फोगाटला ऑलिम्पिक कमिटीकडून अपात्र घोषित केल्याने 140 कोटी भारतीयांची सुवर्ण स्वप्न भंग पावलेलं आहे. विनेश फोगाटवर देशभरातून कौतुकाचा वर्षाव होत असताना ही बातमी आल्याने राजकीय वर्तुळात त्याचे पडसाद उमटत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी यावर भाष्य करताना केंद्रातील मोदी सरकारला लक्ष्य केलंय. विनेश फोगाट यांचा परफॉर्मन्स गेले काही दिवस खूप चांगला होता, मग अचानक असं काय झालं? 50-100 ग्रॅम वजन कसं वाढलं? जर ती जिंकून आली तर तिला काही दिवसांपूर्वी जी वागणूक मिळाली होती, तिने जे आंदोलन केलं होतं ते आठवून आपल्या विरोधी लाट निर्माण होईल असं कोणाला वाटलं का? त्यामागे काही षडयंत्र असू शकतंय का? याचा विचार केला पाहिजे, असं म्हणत विनेश फोगाटच्या विजयानंतरही झालेल्या पराभवावर जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मोदी है तो मुमकिन है असं म्हणतात, त्यांनी युक्रेन-रशिया युद्ध रोखलं असंही म्हणतात, मग त्यांनी विनेशबाबत जे घडलं आहे ते रोखायला हवं असंही जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
यांचा परफॉर्मन्स काल परवा आपण जो बघितला तो एवढा उत्तम होता आणि त्यामुळं काय सूत्र हल्ली, कुठून हल्ली, कशी हल्ली, वजन 50-100 ग्रॅम कसं वाढलं, पुन्हा नवीन एक लाट आपल्या विरोधी होईल असं कुणाला वाटलं का? आणि त्यातून फोगाट यांना त्या स्पर्धेतून बाद करण्याचं काही षडयंत्र आहे का, याची खरं म्हणजे अभ्यास करणं, चौकशी करणं आवश्यक आहे. विनेश फोगाट यांना ऑलिम्पिक खेळून ब्रॉन्झ, सुवर्ण पदक जे काही पदकं ती मिळू शकेल तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी मोदी है तो मुमकिन होना चाहिए.
Bureau report, SBN Marathi, Sangli.